हे हॅलो नमस्कार. तर चला आता आपण रोज साधी मॅगी खाऊन कंटाळा आलेला आहे, तर आज अंडा मॅगी खा खा खाऊया. तर अंडा मॅगी खाण्यासाठी आपण कांदा, टमॅटो, दोन अंडे आणि एक मॅगी पॅकेट घेतलेला आहे. तर आपण आत्ता प्रथम कांदा कापून घेऊया. तर कांदा कापण्याआधी कधीही कांद्याचे छिलके आणि कांदा बारीक अशा प्रकारे काप बारीक कापावा. कांदा ओबडधोबड कापू नये, मॅगीला टेक्स्चर येत नाही. तर अशा प्रकारे मॅ बघा कांदा किती लहान लहान स्लाईसमध्ये कापत आहे. तर अशा प्रकारे आपण कांदा कापणार आहोत. तर मी मॅगीसाठी जास्त मला कांदा आवडत नाही, मोठा होता म्हणून मी अर्धा कांदा घेतलेला आहे. तर बघा असे छान छान लहान लहान तुकडे करायचे. तर आता आपण एक अर्धा टमॅटो कापणार आहोत. कांदा मॅगीमध्ये कधीही टमॅटो किंवा कांदा जास्त प्रमाणात होऊन द्यायचा नाही, जेणेकरून मॅगीची चव, कांदा जास्त झाला तर मॅगीची चव तिखट होते आणि कां टमॅटो जास्त झाला तर मॅगीची चव आंबूस होते. तर चला आता आपला टमॅटो पण किती लहान अशा प्रकारे कापून झालेला आहे. आता आपल्या सर्वच कापून झा टमॅटो कांदा कापून झालेला आहे. आणि त्यासाठी आपण दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, ते पण आता आपण कापणार आहोत. असे छोटे छोटे मिरच्याचे पीस करणार आहोत. तर चला आता आपण कढई गरम केले केलेली आहे. प्रथम आपण कांदा कढईमध्ये टाकूया. कधीही कां कुठलीही भाजी किंवा कुठलाही पदार्थ करताना कांदा प्रथम टाकायचा. कांदा प्रथम टाकल्यामुळे काय होतं, कांदा भाजण्यास जरासा वेळ लागतो आणि कांदा जर कच्चा राहिला त्या पदार्थाला हवी अशी चव येत नाही, म्हणून कांदा प्रथम टाकायचा. तर अशा कांदा थोडासा पकल्यानंतर मी त्याच्यामध्ये ऑइल मिक्स कर ऑइल टाकणार आहे. ऑइल टाकलेला आहे आणि कांदा छान असा आता ऑइल जरासं गरम झाल्यानंतर आपण मिरची टाकूया. तर छान अशा प्रका प्रकारे ते परतून घेऊ. परतून घेतल्यानंतर का टमॅटो टाकूया. टमॅटो पण आपण परतून घेऊया त्याच्यामध्ये. टमॅटो कांदा कधीही चांगला शिजवून द्यायचा, त्याने मॅगीला खूप छान अशी चव येते आणि कम टमॅटो कांद्याचा वास पण येत नाही. तर त्याला आपण टमॅटो कांदा शिजण्यासाठी न थोडंसं नमकचा वापर करणार आहोत. त्याच्यामध्ये आपण नमक पण टाकलं. नमक टाकल्यामुळे काय होतं की ते पटकन शिजतं आणि त्याला चव लागते. आपण हळदी पावडर टाकली. मॅगीला सगळ्यात आणि महत्त्वाचा घटक म्हणजे हळदी. तर बघा हळदी टाकल्यानंतर कसा कलर आणि दिसत आहे. तर अशा प्रकारे आता आपण एक ग्लास गरम पाणी टाकूया. गरम पाणी टाकल्यामुळे काय होतं की त्याचा कलर मॅगीचा खूप छान येतो. कधीही कुठलाही पदार्थ करताना गरम पाण्याचा उपयोग करायचा. तर आपण गरम पाणी टाक टाकून घेतलेलं आहे आणि आता आपण त्याच्यामध्ये एक मॅगी सोडणार आहोत. मॅ मॅगी अशी म्हणजे पूर्ण अशी सोडायची, तुकडे करायचे नाही, जेणेकरून शिजल्यानंतर ते वेगळी वेगळी सुट्टी होते. तुकडे केल्यानं ते जास्तच असं बेसन पीठसारखे होते. आणि वरतून असा मसाला टाकायचा. तेलात कधीही मसाला टाकायचा नाही. तेलात मसाला जर टाकला तर त्याचा ठसका येण्याची शक्यता असते. आणि अशी मॅगी मॅगी थोडी इकडं तिकडं परतायची, म्हणजे दोन्ही साईडला मसाला. तर चला बघा, आता आपली मॅगी रेडी झालेली आहे. किती छान प्रकारे असा कलर आलेला आहे. तर अंडा मॅगी आहे तर मग अंडा तर टाकलाच पाहिजे ना. तर चला अशा प्रकारे आपण आपले दोन अंडे मॅगीमध्ये फोडून टाकणार आहोत. तर एक अशा प्रकारे मॅगी अंड्यामध्ये फोडून टाकलेला आहे. ते पूर्ण चांगलं पकवून द्यायचं, त्यानंतरच पलटायचं. आता आपण दुसरं पण टाकूया. तर आता आपण दोन्हीही अंडे मॅगीमध्ये टाकलेले आहेत आणि आता ते खूप छान प्रकारे शिजतही आहे. तर बघा, ते अशा प्रकारे मॅ अंडे शिजलेले आहेत. अंडे शिजले, खूप छान प्रकारे शिजलेले आहेत आणि आता ते आपण परतायला सुरुवात करूया. तर अंडे कधीही तुम्हाला माहिती आहे, एका जाग्यावर ठेवल्याने अंडे काही पकत नाहीत किंवा वाफलतही नाही, तर त्याला थोडंसं परतूनच घ्यावं लागतं. तर अशा प्रकारे आपण अंडे आता परतून घेणार आहोत. तर बघा किती छान प्रकारे हे अंडे परतत आहे आणि स्ट्रक्चर पण किती छान आलेलं आहे. मॅगीमधील पूर्ण पूर्ण पाणी त्या अंड्यानं शोषून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे ते आपलं अंडा तयार झालेलं आहे. तर आपला मॅगी अंडा तयार आहे. अंडा मॅगी म्हणा किंवा मॅगी अंडा म्हणा.